सदलगा शहरातील सी बी एस इंग्लिश माध्यमाच्या माध्यमिक प्रशालेचा निकाल यंदाही शंभर टक्के अनेक वर्षाच्या शंभर टक्के निकालाची परंपरा कायम चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सदलगा एज्युकेशन सोसायटी संचलित इंग्लिश माध्यम माध्यमिक प्रशालेचा सण दोन हजार तेवीस ते चोवीसचा निकाल शंभर टक्के लागला असून प्रशालेतील शालांत प्रमाणपत्र परीक्षेसाठी प्रविष्ट झालेल्या एकूण एकावन्न विद्यार्थ्यांपैकी एकावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्यामध्ये विशेष प्रावीन्यास उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या एकवीस प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या सव्वीस आणि द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या चार याप्रमाणे एकूण एकावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्यापैकी प्रशालेतील प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होणारी विद्यार्थिनी कोमल जगताप हिने पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम आली द्वितीय क्रमांक कौस्तुभ जोशी यांनी मिळवला पंच्याण्णव टक्के गुण मिळाले तर पूजा वडगावे हिने तृतीय क्रमांक मिळवून गुण घेतले अमृता पाटील हिचा यश प्राप्त केले सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे प्रशालेचे मुख्याध्यापक संस्थेचे अध्यक्ष शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वर्गांनी हार्दिक अभिनंदन केले व पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या सीबीएसई इंग्रजी माध्यम माध्यमिक प्रशालेचे परीक्षा केंद्र रायबाग येथील महावीर इंग्लिश मिडियम स्कूल इथे जात होते या केंद्रामध्ये सदलगाव शहरातील विद्यार्थ्यांनी आपले नाव प्रथम श्रेणीमध्ये नोंदवल्याने परिसरातून या प्रशालेचं कौतुक होत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेचे अध्यक्ष श्रीप्रकाश पाटील मुख्याध्यापक सय्यद इंग्लिश माध्यम प्रशालेचे सर्व सहाय्यक शिक्षक वर्ग शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग या सर्वांचे बहुमोल मार्गदर्शन मिळाल्यामुळे हे यश प्राप्त झाल्याचे प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक सय्यद यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले सदनगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका